जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री आणि हे जयश्रीचं वावर कसं वाटतंय बरं? संध्याकाळची वेळ झाली आहे. किती वाजले? साडेपाच सहा साडेपाच वाजलेले आहेत आणि सूर्य मस्त हळूहळू डोंगराच्या कुशीत चाललाय.
साडेपाच.
सकाळी इकडनं येतो, ह्या डोंगरातून येतो. आम्ही लहान असताना पण तसं म्हणायचो, या डोंगरातून सूर्य बाहेर निघतो आणि त्या डोंगरात जातो. त्याचं घर डोंगराच्या पाठीमागे. आणि असं समज होता, गोड हसायचे सगळे, त्याला बाय बाय करायचे. पण आता त्याला सनसेट म्हणलं जातं. तर तो आम्ही रोज बघतो, इतका सुंदर दिसतो. आणि सनराईज पण असा भारी वाटतो ना, सकाळी अलगद एखाद्या फळासारखा बाहेर येतो सूर्य. आणि आमचा लसूण, गहू, राजगिरा आणि ते झाड कसं एकदम झकास. तर पुढे बघूया काय काय करतोय आम्ही आज. माऊली घरी घेऊन जायचं.
जाऊ दे बाबा, मी म्हटलं वर सकाळी जाऊ रे सकाळी. हा.
तुम्ही विचार करत असाल की ज्वारी सोंगायचे दिवस तर आलेले नाही आहे, ज्वारी हुरड्यात पण दिसत नाही आणि तरी कापून कशी काय घेतली? तर ही उंची चांगली वाढल्यामुळं ही पूर्ण ज्वारी पडून गेली होती. पडल्यामुळं कणसाला दाणे भरणारच नव्हते, त्यामुळं काय केलं, तिला तिला कापून जनावरांना खाऊ घालण्यासाठी वापरतो. तर रोजच्या दोन गाड्या काढून आणतात तिला. आता ही थोडी कमी भरली कारण संध्याकाळ झालेली आहे आणि आज थोडंच पाहिजे होतं, कारण सकाळची गाडी खूप जास्त भरून नेली होती. आणि आमच्या बैलाला आता काम नसल्यामुळं ते पण एवढे काही पळत नाही पहिल्यासारखे असे धूमधूम करत. आणि बैलांचं कामच कमी झालं आहे, तर त्यामुळं त्यांनाही सवय राहिलेली नाही. जशी की आपल्या सगळ्या लोकांची सवयी बदलल्यात आता. पहिले आपल्या आजी आजोबा, आई वडील आणि आपल्या आणि आपल्या पुढच्या पिढीमध्ये किती फरक येत ना, तसाच फरक या बैलांमध्ये पण दिसतोय, जनावरांमध्ये पण दिसतोय. कारण म्हणतात ना, प प प्रकृतीचा नियमच आहे परिवर्तन, तर हे असं परिवर्तन सुरू आहे सध्या. आणि आता ही गाडी पोहोच झाली की आपल्याला बैलांचं, गाई वासरांचं चारा पाणी पण करायचं आहे. तर पटपट आता गाडी पोहोचवून देऊया आणि पुढच्या कामाला सुरुवात करूया. आणि बैलगाडीचा व्हिडिओ बनवणं फार अवघड असतं. त्यांनी प्रसादने मदत केली त्या मुलं बसायला आणि नंतर ही आता पोहोचली आपली गाडी जागेवर.
आणि यानंतरचं पुढचं काम आपल्याला चारा पाणी करायचं आहे संध्याकाळचं, सकाळचं वेगळं, दुपारचं वेगळं, जसं आपल्याला लागतं तसं त्यांना लागतं. आणि हा आम्ही मुरघास बनवून ठेवत असतो मक्काचा. हा पौष्टिक पण आहे आणि पुरणीचा पण आहे आणि बिलकुल चारा वाया जात नाही. त्यामुळं आमचं सगळ्यांचं प्राधान्य आजचा सध्या मुरघासवरतीच आहे. आणि मक्काला छान म कणसं आल्यानंतर आम्ही केलेली असल्यामुळं ती अजून जास्त पौष्टिक ठरली, कारण मक्काचे दाणे भरलेले होते मस्तपैकी. आणि ती मग फक्त पानच नाही तर मक्का पण त्याच्यामध्ये असल्यामुळे ते अजून चवीनं खातात आणि शरीर त्यांच्यासाठी शारीरिकदृष्ट्या पण चांगले असतात. आणि मुरघास आम्ही आमच्या घरासमोरच ठेवलेला आहे, कारण इथून गोठा जवळ पडतो.
हो ग.
आणि बाकीचे बोध अजून तसेच भरून ठेवलेले आहेत. इथंच पाण्याचा हौद, इथंच गोठा आणि इथूनच बाहेर जायचा गेट.
जायचं बाई.
एकदम अतिशय उत्कृष्टपणे जमू जुळवून आले. आणि डुगीला मुरघास खूप जास्त आवडत नाही, त्यामुळे तिला थोडा टाकलाय यालाही, कारण हे दुसरा घास पण खातात.
खाऊ खाऊ.
आणि इकडं जारी, सोनी, राणी सगळ्या मस्त मजेत खात आहे.
त्यांना पण आवडतं ना. एकादशी, तिचं नाव एकादशी आहे कारण ती एकादशीच्या दिवशी झालेली.
अरे
डुग्गी बघ कशी करते, लाडा झाली हा तुला आता.
नाव
डुग्गी डुग्गी, हे बघ कशी माऊ म्हणलं तर माऊ कशी माऊ करते तशी मी डुग्गी करते का.
डुगी,
ए थांब, आवाज कुठून आला?
ए डुगी,
ए थांब ना, ते राहू दे.
डुगी,
डुग्गी इकडे ना जवळ.
राणी, ए राणी,
ही डुग्गी, ही राणी, सोनी आणि ती झारी आणि तो योगेश.
सोनी, जारी. हो
आधी गेली का घरी?
नाही
सनसेट व्हायला आला काय मग? योगेश लय भारी वाक्य होता. काय होतं काल योगेश?
दिवस माळा नाही पाहिजे आमचा. का ग माऊ? ते काय झाला आहे?
हो, असं करून करून एवढा उखाडा केला.
ते ते पांढरा अस्वल नसतं का?
पंजाबचा ब्रँड आहे आमच्या. मोठे.
गोठ्यातनं जाऊच वाटत नाही, एकदम मस्त वाटत. आता त्यांचं खाणं पिणं झालंय, आता ते छान लाडा देतात, पण मारत नाही काही नाही, मस्त एकदम मस्त वाटत.
जर्सी. रानू राणी
ही राणी बर का,
ठीक आहे राणी म्हणलं
डुगी
रानू
डुगी मला
घरचे ना तीन तीन
घर दार सगळं, पण हेच काम करतात. हा पूर्ण फॅमिली मिळून पुन्हा मोकळं, काही लोड नाही.
सोनी रणजीत
<laughs> तिला खूप मज्जा वाटते.
आपलं काळेगावचे
Thank you cameraman, गेला पळून बाहेर. कळ पानं काऊन दिसू राहिली जे?
इडलं गेंदी इडलो राहते.
हा इदलोर. आता ही गोबील किती दिवस झाले?
एक महिना आठ दिवस झाले बरोबर.
जोरात झाला.
एक महिना आठ दिवस. अजून हार्वेस्टिंगला तरी पस्तीस चाळीस दिवस घेईन.
चाळीस. इतकी उंची कस काय वाढण्याची गोबी? तर यालाच गटा यायला पाहिजे.
तीन महिने नाही, व्हरायटी तीन महिन्याची.
म्हणजे व्हरायटी वेगळ्या वेगळ्या असतात त्याच्यात. आणि ही थंडीच्या दिवसात येते का?
पूर्ण पिळा येईन त्याला गड्ड्याला कवर.
हम्म? कोणतं बी आहे मग हे? <laughs> भूल गए,
बियाचं नाही, आम्ही ते विकत घेतलं,
विकत घेतलं.
रोप.
गावातच भेटलं. अचानक वावर खाली झालं, मग दुसरं काय ठोक माल गेल्यापेक्षा म्हणलं बरं राहील ते.
राजगिरा आणि गहू बघ किती भारी दिसतंय. खाली आंबड्याची चुक्याची भाजी. वाव.
आपल्याला जास्त नाही, वीस रुपये कधी विकली बरोबर.
पन्नास रुपये किलो बोलने की.
पचास किलो अभी बिक रही बाद में अपने को.
जब भी सोचो
नाही ते अनुभव आहे आमचा शेतकऱ्याच्या मालाला कोण
पन्नास रुपये किलो विकणार ही गोबी, बरोबर आहे की नाही? हा.
कमेंटमध्ये सांगा खाणारे हो.
<laughs> चिला बघ, इतकं गवत काढलं तरी कुठून उगतं काय माहिती.
तिथं भाव करते शेतकऱ्याला कोण नाही खात, सगळे खात.
शिला खा चिला.
तर अशा पद्धतीने आज आम्ही खूप धमाल मस्ती करत आमचं काम एन्जॉय करत आमचं काम संपलेलं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि विशेष करून आमची गोबी आणि हा सनसेट कसा दिसतोय ते आवर्जून सांगा. आणि तुमच्या लहानपणच्या गमती जमती पण तुम्ही आमच्यासोबत शेअर करू शकता कमेंट बॉक्समध्ये. तर भेटूया भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे. ए मामा, आडवा उभा घेऊन घे, तोडते मी मामाचा. हे बघ, आणि हे छोटंसं झाडं लावलेले आहेत वांग्याची, कशासाठी? घरी खाण्यासाठी. कारण इकडं गोबी आहे, इकडं कांदे आहेत ते, आणि हे मध्ये लावलेत बांधावरती. याला पाणी द्यायचं पण काम पडत नाही कारण दांडातच आहे. आणि असे मस्त वांगे आले बघा, किती वांगे आहे बघ. खाता खाता नाके नऊ येतात, वानोळा देता देता नऊ. आमची एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ए काकू दुसऱ्याच्या शेतातले वांगे नको तोडू ना, हे आमचं शेत आहे बरं का, आम्ही दुसऱ्या शेतातले वांगे नाही तोडत आहे. तेव्हा पण आमचंच होतं, पण टाकलं होतं. याला लयच वांगे आले रे, तोडले कधी होते लास्ट टाइम?
थोडी दोन तीन दिवस दोन तीन दिवस झाले गरमट
तिसऱ्या चौथ्या दिवशी येते बघ एवढे वांगे याला.
गरमट नाही.
गरमट आहे मस्त. इथं बघ किती.
तुम्ही खटकर बसता म्हणून मांड्या घातली.
हा ना, मला म्हणे शेतात बुटा घालतात, बुट नाही घालायचे.
काठी कुठे बसली तुम्हाला शाकच काढीत नाही घरात.
बु अरे चपला बुटा. हे बघ मग मोरीच्या झाडाच्या याच्यात वांग्याचं झाड किती मस्त आहे.
कैमरा में कुछ नहीं दिख रहा.
आ
नाइस.
मोरी मोरी सरसो. हे बघा, हा हा म्हणतात माझ्या आजोबा नेहमी म्हणायची कानी मानी घरची राणी. दोन चार झाडं आहेत त्याच्यात बघा, तिसऱ्या चौथ्या दिवशी इतके वांगे निघतात, ते पण कलर बदलून बदलून. एक नंबर गावरान वांगी. आता याचं भरीत भाजी भरेल वांग काय काय करायचं करा, नाही खाल्लं तर बाजूला पण द्यायचे शेजारी. तर चला निघूया आता. जसं शेतात बाहेर गेल्यावर कसं भाजीपाला आणतात तुम्ही, तसं आम्ही शेतातनं भाजीपाला घेतल्याशिवाय काही ना काही निघतच नाही ना. असं गवत दिसतं बघा आम्हाला कुठे, लगेच हात जातोच ते काढायला, तरी पण येत. आणि ना असं हे बघा आता इथे धनी लावलेले दिसले का, इथं म्हणजे घरी जाताना जे आम्हाला मिळतो ना भाजीपाला, हे बघा कसं आलंय. तर हे लावलेलं असल्यामुळं हे, आणि इथं कोबी, फुल ही फुलकोबी, ही पत्ताकोबी लावलेली जात. किती छान ती तिकडं इकडं सगळे लावेल हे का वावरच होत रे?
नाही नाही, टाकेल ती.
असं वाटून टाकेल.
फेकून देईल.
व्हिडिओ घे मामा हातात, फोटो नंतर काढतो.
आमच्या ह्या गाईला फॅट आहे ना सहा पॉईंट पाच लागत, आठ पॉईंट पाच तीन एस एन लागत.
हं.
भाव काय पडतो?
मला काहीच नाही कळलं पण.
सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस रुपये रेट पडतो दुधात एक लिटरचा.
एका लिटरचा? मग किती देता तुम्हाला ते?
दुसऱ्या गाईचा ना छत्तीस सदतीस पस्तीस असे पडत भाव. बारा महिने झाला तिला दूध कमी देते, पण फॅट पाहायला म्हणून भारी देते.
थांबूया आज. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की लिहा. परत भेटूया. राधे राधे. कोथिंबीर, कढीपत्ता, लसणाची पात, हे वांगे आणि हे कांदे. झाला आमचा बाजार उद्याचा. <laughs>